ने माई बाप yeah. ने दिवस कधीही त्या ठिकाणी घराचं तोंड बघितलं नाही पंधरा पंधरा दिवस लेकरांना विक्री नाहीये अभिजित पाटील म्हणून प्रत्येकाच्या जा दारात जाऊन मत मागितलं त्या सर्व सहकार्यांना त्याचा विजय समर्पित करतो आपल्या इथं बघितलं की भल्या भले मी आमदारकीचे स्वप्न बघितली दोन दोन वेळा पडली पण चिडलं नाही माझ्या निष्ठावंत सहकार्याच्या जीवन पहिल्या धटक्यात तीस हजारा बाजूला इलेक्शन मध्ये आपण बघितलं की पांडुरंग परिवाराचे नेते म्हणायचे आमचा बबन पोराला पाठिंबा विठ्ठल परिवाराचे नेते म्हणायचे आमचा बबनदादाला बबनद आणि मला म्हणायचे कोण आहे तुमच्याकडे मी सांगायचो सामान्य जनता माझ्यासोबत आहे आणि त्या जनतेला देखील मी कोशातून के आव्हान केलं होतं की मला माझ्या जनतेवरती विश्वास आहे तरी सगळे नेते का गेलेत कशासाठी गेलेत पुढच्या विजयी सभे त्यांचा आकडा सुद्धा सांगतो त्यांची काय लायक आहे ती सुद्धा सांगतो एक वाट तर काय बनला राजा का बेटा राजा नाही बनेगा अरे राजा का बेटा राजा नाही बनेगा बनेग वही काबिल होगा यमनला इतरच्या चेअरमन ला आमदार होऊ देत नाही मुंबईला जाऊ देत नाही त्याच्या गावात म्हणा गेल्या वेळेस पवार साहेबांची मत होती आणि आता पण पवार साहेबांची मत आहे ती गाडी खाल्ल्यावर नको गाडी खाल्ल्याने गाडी खाल्ल्यासारखंच वागावं वा? माफ काढायला जाऊ नये कुणाच जा। तुझ्या गावात येऊन समाचार घेणार काळजी करून पट्ट्या नाही सहन केलं यांचं ऐकलं सगळे म्हणायचे जरा जरा थांबा एवढं थांबलो पण यांच काही वाकड सरळ झालं पण मला माझ्या जनतेवरती विश्वास होता आणि माझ्या मायबाप जनतेनं मला त्या ठिकाणी पोरकळू दिलं नाही आणि त्या ठिकाणी या राज्याचा असा निकाल लावून दाखवला की सगळ्यात जास्त मतानं जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार पक्षाचा आमदार म्हणून एवढं आज आपल्या सगळ्याच्या प्रेमान मी आपल्याला एवढंच सांगतो माडा मतदारसंघाच्या जनतेनं पंढरपूर तालुक्याची आणबान शान राखली आहे काही काळजी करू नका का, त्या ठिकाणी पंढरपूर मंगळडा सांगोला मोहोळ आणि मंगळडा पंढरपूर आपलं माडा मात्र संघाचं तर आहे पण तुमचं पण प्रत्येक काम मीच करणार आहे काय काळजी बघा कुणाला कुणाच्या दारात जाऊ देणार नाही जिथ गरज पडेल त्या ठिकाणी तुमचा आभार माग उभा असेल त्यामुळे घ्यायचं काय कारण नाही आणि या पंढरपूर शहरात उभा आहे आमचं प्रशांत शिंदे मेंबर शेजारे उभा आहेत मेंबर उद्याची नगरपालिका विठ्ठल परिवाराचे विठ्ठल काल का आता तर पटलं का म्हणा विठ्ठलचा चेअरमन इटरचा नेता असतो विठ्ठलचा चेअरमन आमदार होतो नेता तात असतो ही जनतेने ठरवलं होतं नेत्यांनी ठरवायची गरज नाही तुम्ही नेत्यांनी ठरवून आता जनता बदलत नाही जनते ठिकाणी मला बहुमान दिलाय तो बहुमान भविष्यकाळामध्ये कधीही त्या ठिकाणी खाली पडू देणार नाही त्या पद्धतीने विठ्ठल कारखान्याच्या निवडणुकीत लोकांना मान सन्मान मिळाला तसाच भविष्य काळात माझ्या या विधानसभा आमदारचा आपल्या पंढरपूर तालुक्याचा माला मतदारसंघाचा सगळे प्रश्न त्या ठिकाणी विधानसभेमध्ये मांडून त्याला तोडगा काढून न्याय हक्कासाठी माझ्या कोणत्याही सहकार्यावर अन्याय होऊ देणार नाही एवढा या निमित्ताने शब्द देतो आणि माझं या निमित्तानं आव्हान आहे आता तुम्ही आमदार नाही मी आमदार आहे माझीला काही नाही आमदार नसताना लागू गुजेल नाही आता तर तीन महिन्याचा मैदान वारून आलंय तुमचा बाजार उडकीन लागू नका मागच्या वे दे वेळेस देखील याच ठिकाणी विठ्ठलच्या निवडणुकीनंतर सगळ्यांना त्या ठिकाणी विनंती करून सांगितलं होत की आपलं आपलं मेटू चुळवून घेतलं नाही त्याचीच पत्ना आता फोगायला आली ती जी मला म्हणला आता मुंबईला जाऊ देत नाही ज्यांना कुणाकुणाचं नुकसान केलंय त्यानं मानसिकता बघावी <दिवारा> था था नाही तर आज दोन तुतारीचं विठ्ठल परिवाराचा आमदार झाला असत विभाग कोणी वावला पवार साहेबांच्या समोरच्या मीटिंग मध्ये कोणी फिल्ड घातलं पुढच्या सभेमध्ये मी सगळं सांगतो तुम्ही हानाहानी करा त्याच्या पुढील काय लय बोलत नाही मला त्या जनतेनं मला निवडून दिलं त्या जनतेचे शतचे आभार मानतो पंढरपूर तालुक्यातल्या सगळ्या लोकांनी माळा मतदारसंघातल्या लोकांना जा जाऊन अभिजित आबा कसा आहे तो सांगितला म्हणून त्या लोकांनी विश्वास ठेवला म्हणून पंढरपूरच्या तालुक्यातल्या जनतेला कधी विसरणार नाही पंढरपूर शहरासाठी जी स्वप्न आतापर्यंत सांगितली होती जरी माझ्या मतदारसंघाचा आमदार असलो तरी इथल्या स्वप्नांना देखील पाठपुरावा करण्याची जबाबदारी देखील माझी असेल आणि मेंबर शेजारी उभा आहे उद्याच्या नगरपालिकेमध्ये आपण स्वाभिमानी सगळी जनता Tadi kan pada dekat partisi ini cuma khatri Ada udah tak.